<mutter> <mutter> मामा काय नाव आपलं गाव शिवदास नगर नाही कामा किमाल कामाची गॅरंटी हे गोरे आपलाच आहे का हा? हे दाती कसं आहे चार दात कामाला चालू आहे बरं मग याची या जोडीची किंमत जोडीची पंच्याहत्तर सांगायची आणि गोऱ्याची पस्तीस नंबर मोबाईल नंबर सांगून सत्याऐंशी सदुसष्ट सत्याऐंशी सदुसष्ट मग हे आपलीच आहे का दाती कशी आहे सहा दात कडदात किंमत काय सांगायचं याची एक सात का एक लाख साठ हजार एक लाख साठ हजार बाकी कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी

गाय दादा गावा नाही का मग म्हणजे किती वर्षाची एक दोन वर्षाची पहिल्यावर आहे का मग काय किंमत सांगायची याची दहा हजार मोबाईल नंबर सांगून नऊ ब्याण्णव झिरो नऊ छप्पन चौऱ्याऐंशी झिरो एक ठीक आहे द धन्यवाद हा काय बस ठीक आहे दादाच्या बैलाचं बनवून मला व्हिडिओ किती भारी बैल आहे ना बनवू ना आता गावात घरून म्हणतो जाऊ आपले बैल म्हणा ते पाय काढले लाल फोटो दिले आपले लाल आले ते अरे दे। मग काढले का ते नाही तुला आपल्या टिपा कुठे हा हा आपले घरचे ते तुम्ही व्हिडिओ टाकला होता हॅलो दागर दागर दा किंग दा? दादा हे कस काय दाते कस काय म्हैसूर धावतात आहे का आणि काय धावलेलं आहे का लावलंच नाही आणखी बरं काय किंमत काय सांगायची पंच्याहत्तर सांगायची आणि मोबाईल नंबर सांगून न एकदा सत्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव सदतीस झिरो चार हो दादा घेऊन घेऊन कुठे आहे पहिलं तुम्ही आपला आहे का ते किती कोणतं तांबडं का पंधरा हजार सांगायला का

दादा हे पोरं कसं काय सात आहे का मग ते कामाला लावलेलं आहे का शिर्यतीच आहे कामाला लावलेलं आहे काय किंमत सांगायची पंचावन्न हजार रुपये ठीक आहे मोबाईल नंबर सांगून पुन्हा ठीक आहे करू भाऊ आर दो दो आ, का म्हणत झोडू आणलं का बैल कोणते कोणते आहे दोघच आहे का कस काय दादा दोन्ही होत आता कामाला ना शिकवले का मग कामाला नाही शिकवले हा हा काय सांगायचं किंमत जोडीची पन्नास हि वरात कमी जास्त होऊन जाईल नाही का मोबाईल नंबर सांगितला हाँ संग नाइन टू एट फोर सेवन टू सिक्स फोर टू वन ठीक दोनों चाले था आज हाँ नमस्कार दादा दे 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 का काय सांगायच किंमत हे सांगायचं नाही का आहे हे जोडी काय कामाला चालू आहे कामाला चालू आहे त्याची किंमत मग त्याची सत्तावीस हजार सत्तावीस हे पांढरा सहा सहा पंचवीस हजार हे गो रात कडतात हे कामा आहे माल चांगला मग अठ्ठावीस हजार हे जोडी आहे का मोठी दाती आली कामा की माल चांगले आहे हेच किंमत मग किंमत किती म्हणले एक लाख रुपये किंमत आहे का हे आपल्याच आहे का धामणी

हो ना हो ना हे गुर हो दाती कसं गुरु चार दात कमाल चालू आहे बर याची किंमत मग किंमत पस्तीस सांगायची बर हे जोडी आहे का हे दाती कशा जोडी आले का चार सहा या जोडीची किंमत मग पन्नास हे वरात होईल कमी जास्त हे किंमत याची सत्तावीस हजार सत्तावीस हजार ही जोडी आहे का दाती कशी देतात दोनदा धावतात कामाला शिकवली का मग बरं पंचेस किंमत वरात कमी जास्त होऊन जाईल बरं बरं आणि हे जोडी मग दादा दोनदा चार हजार कमाल शिकवलेली बरं याची किंमत मग पन्नास सांगायला नाही का होऊन जाईल कमी जास्त मोबाईल नंबर सांगाय का पंचावन्न दिले का हे जाती कशावर चारसा आहे का बरं मस्त आहे बरं ठीक आहे मग आले कोण फोन आले तर बस शिवरात करून टाका बसल्यावर होईल कमी जास्त गया। आगे। गया। आगे। मामा कस काय जोडी दातली सहा दात कडतात आहे सहा दात कडतात कामा किमाल पक्के पक्के मारत गिरत नाही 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 सेवा शेवा आता बर किंमत मग काय सांगायची पंच्याहत्तर पंच्याहत्तर सांगायची समोरासमोर होऊन जाईल काही नाही का हे आपली जागा हे आपली जागा हे कसे आहेत आधी हे कडतात आले तर सहा हे बी बर बर मग या जोडीच किंमत पंच्याहत्तर सांगायची याच्यात सिंगल सिंगल होते का बैल सिंगल गिरे का आलं कोणी देऊ न देऊ न होते का बर नंबर सांगू देऊ झिरो पाच चौऱ्याण्णव झिरो पाच सत्तर सत्तर एकोणसाठ एकोणसाठ त्रेपन्न गाव चिजगड ठीक आहे मग धन्यवाद येणं एखादा जोडा असेल तरी आता हो चार गोरी आता दादा काय नाव म्हणलं आपलं निलेश विलास गाव कोणते गाजीपूर गाजीपूर मग गोरे आपले कास्त करीत लोय ना काय दाती एम के आले कडदा कडदा नाही का काही मारते का मग नाही हो कामाल पक्के काय सांगायची काय समोरासमोर काही होईल थोडं परफॉर्मेन्स नाही का, समौर का? बरं दादा मोबाईल नंबर सांगू देवीस पंचाहत्तर एक एकवीस पंचाहत्तर झिरो तीन गावगाजीपूर्ण का राम राम काय आहे म्हणता बरं आहे का चालू झालं का व्यापार आपला कोणता आता दाती रखे। दोन दात आहे का बर ते शिकवलं काय कमाल बर बर काय किंमत सांगायची पस्तीस द्यायची पस्तीस हजारात जोडी द्यायची नाही का बर अवधात दात बोरी नाही का मोबाईल नंबर सांगतात

घरी एक असा मैसुरी आहे ते काय खांद्या राहते ते आहे जोडी ते उगले घरी आहे ती दादा का? का काय नाव काय म्हणलं आपलं गाव आहे राजना नाही का जोडी दाताला आली का मग कामा की मला पक्के आहे बरं काय किंमत सांगायची मग सोळा लाख किंमत सांगायची समोरासमोर काही होईल थोडंफार कमी जास्त बरं मोबाईल नंबर सांगू दे एक दादा त्र्याण्णव एकोणसाठ झिरो नऊ सोळा पंचवीस ठीक आहे धन्यवाद हो शेत काय मारत नाही काय नाही म्हणजे शेतकरी जर असला तर व्यवहारात होईल कमी जास्त नाही का आ,

जोडी काही मारते घेते का मग कामाची गॅरंटी पूर्ण बरं किंमत काय सांगत आता एक दहा बरं मोबाईल नंबर सांगू दे एकदा त्र्याण्णव सत्तर सव्वीस बासष्ट सदतीस ठीक आहे धन्यवाद जोडी दिसते मस्त पण नाही

आठ आठ दिवस दिवस किंमत पंचाहत्तर ती ती गावरा एक क्रॉस मध्ये मोबाईल नंबर सांगा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न बरं ठीक आहे धन्यवाद

भाऊ मग किती आज आज दहा होत्या दहा होत्या किती दिल्या त्याच्यातल्या सहा दिल्या तर दोन दिल्या चार न्यायच्या राहिल्या दोन विकायच्या राहिल्या विकायच्या कोणत्या मागच्या समोरच्या का ते मागच्या तीन राहिल्या विकायच्या समलेल्या नाही का

म oh. uh.